नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता सोमवारी आहे पौर्णिमा आणि भोगी. आता आजच्या दिवशीची पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा आहे आणि मग त्याचप्रमाणे आज भोगी पण आहे. आता भोगी असल्यामुळे आणि पौर्णिमा एकत्र दोन्ही योग जुळून आल्यामुळे तर आपल्या घरातील काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत नाही किंवा आपली कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण होत नाही किंवा घरामध्ये सतत लहान मुलांना नजरबाधा वगैरे होते किंवा इडापिडा होत असेल, ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यासाठी आजच्या दिवशी आपल्याला कापुरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता मकर संक्रांती चौदा जानेवारी वार आहे मंगळवार आणि मग त्याच्या आदल्या दिवशी आहे सोमवार. तर मग सोमवारच्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर मग आता भोगी हा सण सगळीकडेच वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. म्हणजे काही भागांमध्ये मिक्स भाजी बनवतात, तर काही भागांमध्ये पांढरे तीळ आणि गूळ एकत्र करून त्याची पुरणपोळी बनवतात. तर मग आजच्या दिवशी काय करतात की इंद्रदेवाची प्रार्थना केली जाते, म्हणजेच की भगवान विष्णूंची आता पौर्णिमा असल्यामुळे भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा केली जाते. आता आपल्याकडून काही चुका होऊ नये मग ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नकळत जर आपल्याकडून चुका झाल्या किंवा होतील तर मग त्यासाठी काय करायचं आहे, आता ज्यावेळेस पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल त्यावेळेस आपल्या म्हणजेच की अभंग स्नानाला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. तर मग ह्या ज्या गोष्टी आपल्याकडून किंवा तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस जाणं शक्य होत नाही, तर मग घरीच काय करायचं आहे, भोगी असल्यामुळे ज्यावेळेस तुम्ही स्नान करणार असाल तर त्यावेळेस त्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि मग स्नान करायचे आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या शरीरातील नकारात्मकता निघून जाते आणि तीळ उष्णता शोषून घेण्याचं काम करते. त्यामुळे मग थंडीचे दिवस आहेत म्हणून मग पांढऱ्या तिळाचा आजच्या दिवशी वापर करायचा आहे. आता ज्यावेळेस आता मिक्स भाजी बनवतात काही भागांमध्ये, म्हणजेच की वाटाणा, गाजर, घेवडा ह्या ज्या सगळ्या बीज भाज्या आहेत, म्हणजेच की हरभरा, शेंगदाणे सगळ्या भाज्या एकत्र करून याची मिक्स भाजी बनवतात आणि मग त्या भाज्यांमध्ये पांढरे तीळ टाकून अशी भाजी बनवतात. आणि मग बाजरीची भाकर बनव बनवत असताना बाजरीच्या भाकरीला पण पांढरे तीळ लावले जाते आजच्या दिवशी. तर काही भागांमध्ये पद्धत वेगळी आहे, त्यामुळे तुमच्या इकडं जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही मग आजचा दिवस साजरा करू शकता. आता आपल्याकडे संक्रांत हा सण तीन दिवसाचा साजरा केला जातो. म्हणजेच कसं की तेरा तारखेला भोगी आहे म्हणजेच की सोमवारी, आणि मग चौदा तारखेला संक्रांत आहे आणि मग पंधरा तारखेला किंक्रात आहे. आता ज्यावेळेस भोगी संक्रांत होती त्या दिवसापासून महिला हळदी कुंकू करतात आणि लहान मुलांना बोरनान घालतात. म्हणजेच की बोरनान का घालतात तर मुलांची वाईट नजर निघून जावी म्हणून मग आजच्या दिवशी लहान मुलांना बोरनान घालतात.
आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने मग तुम्ही हा दिवस साजरा करू शकतात. तर मग काय होतं की मग ह्या ज्या गोष्टी आहेत तर मग आपल्या घरामध्ये इडापिडा असेल, नजरबाधा असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे. आता सगळ्यात अगोदर आपण देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे सकाळी पौर्णिमा वगैरे असल्यामुळे. आणि मग पौर्णिमा असल्यामुळे हळदीचं लेपन म्हणजेच की उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत उंबरठ्यावरती. आणि पावलांमध्ये एका पावलांमध्ये तुम्ही हळद भरायची आहे आणि एका पावलांमध्ये कुंकू भरायचं आहे. जर तुम्ही रांगोळीने काढत असाल तर मग रांगोळीने जरी काढलात तरी पण मग रंग भरायचे आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे, ते कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे की उम जे तुमच्या घराचा मेन दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक आता हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं आणि मग आपल्या घरातील शुभ कार्य व्हावे म्हणून मग स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग नंतर काय करायचं आहे, घराच्या बाहेर पाणी शिंपडायचं आहे. आता जे पाणी तुम्ही घराबाहेर शिंपडणार आहात तर त्यामध्ये काय करायचं आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे. तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर मग तुम्ही त्यामध्ये गंगाजल टाकलात तरी चालेल. आणि मग ते जे पाणी आहे तर ते तुम्ही घरामध्ये पण शिंपडायचं आहे, ज्यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही संध्याकाळी करायचा आहे. ज्या कापुरासोबत वस्तू जाळायच्या आहेत त्या संध्याकाळी करायचं आहे, म्हणजेच की दिवे लागण्याच्या वेळेस, आपण ज्यावेळेस दिवाबत्ती वगैरे करतो त्यावेळेस. आणि ज्यावेळेस सकाळी तुम्ही देवघरामध्ये देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर जो दिवा प्रज्वलित करणार आहात तर त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, तुम्हाला एक लवंग टाकायची आहे आणि एक हिरव्या रंगाची वेलची. आता प्रत्येकाच्या घरामध्ये ज्यावेळेस देवघरात सकाळी दिवा प्रज्वलित केला जातो तो दिवा दिवसभर प्रज्वलित राहिला पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये आपण तेल टाकतो. आणि मग आजच्या दिवशी आपल्याकडून जेवढं होईल तेवढं मग माता लक्ष्मीची म्हणा किंवा भगवान विष्णूंची आजच्या दिवशी आपल्याला सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, म्हणजेच की लाल रंगाचा फूल किंवा मग गोकर्णीचं फूल, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर ज्या आपल्याला शक्य होतील त्या वस्तू मग आज माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आणि घरातील इडापिडा जावी म्हणून मग मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर मग काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण सकाळी दिव्यामध्ये लवंग टाकली आहे, मग संध्याकाळी आपल्याला ज्यावेळेस आपण दिवा प्रज्वलित करतो तर त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर मग ते भांडं घ्यायचं आहे. आणि नसेल तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं तर तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि मग अगोदरच काय करायचं आहे, आपल्याला भीमसेनी कापराच्या वड्या आणायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर मग तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता.
आणि कारण की भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मीला जास्त प्रिय आहे हा भीमसेनी कापूर, त्यामुळे मग भीमसेनी कापराचाच आपल्याला उपाय करायचा आहे. नाही शक्य झाला तरी तुम्ही साध्या कापराने पण हा उपाय करू शकता. मग काय करायचं आहे, भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत आणि मग फुल असलेल्या पाच लवंग घ्यायच्या आहेत आणि मग हिरव्या रंगाच्या दोन वेलची घ्यायच्या आहेत. मग हे काय करायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही दिवा प्रज्वलित कराल देवघरामध्ये त्यावेळेस मग आपल्याला ह्या वस्तू जाळायच्या आहेत. दिव्यामध्ये काही वस्तू न टाकता ते भांडं जे घेतलं आहे त्या भांड्यामध्ये मग काय करायचं आहे, एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे आणि मग ती वडी काय करायची आहे, त्यावरती एक फूल असलेलं लवंग टाकायची आहे आणि मग उंबरट्यावरती ठेवायचं आहे. आणि उंबरट्यावरती ठेवल्यानंतर ज्या पण काही तुमची इच्छा असेल ती इच्छा मग सांगायची आहे. इडापिडा असेल घरात म्हणा किंवा नजरबाधा असेल, जे पण काय असेल ते माता लक्ष्मीला अगोदरच सांगायचं आहे आणि त्यानंतर मग उंबरट्यावरती ह्या वस्तू जाळायच्या आहेत. ज्यावेळेस तुम्ही ह्या वस्तू जाळणार असाल त्यावेळेस मग म्हणायचं आहे, इडापिडा जाऊ दे, घराची प्रगती होऊ दे, अशाबद्दल असं मग तुम्हाला म्हणायचं आहे. आणि मग थोडा वेळ उंबरट्यावरती एक एक करून ह्या वस्तू जाळायच्या आहेत. आणि मग नंतर काय करायचं आहे, घरामध्ये तुम्ही मग तुमच्या किचनमध्ये ह्या वस्तू जाळत मग ते भांडं घेऊन मग तुम्हाला घरात फिरवायचं आहे आणि मग किचनमध्ये म्हणा, बेडरूममध्ये, हॉलमध्ये म्हणजे सगळीकडे फिरवायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि मग माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम टिकून राहते. तर यामुळे काय होतं की मुलांना इडापिडा असेल किंवा नजरबाधा असेल ते पण मग दूर होण्यास मदत होते. आणि मग आजच्या दिवशी आहे आपल्याला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे किंवा मग विष्णू सहस्त्रनाम पण तुम्ही मोबाईलवर लावलात तरी चालेल, तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर. ह्या सगळ्या गोष्टींची मग आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि मग हे सगळे उपाय आपल्याला आजच्या दिवशी करायचे आहेत. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय मग घरातील महिला, ताई, दादा, आजी कोणीही करू शकतं. महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस पुढील महिन्यात जी पौर्णिमा येईल त्यावेळेस हा उपाय करू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.